नमस्कार मित्रांनो, आज 27 April. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. जी काही मराठवाडा आणि आसपासच्या परिसरावर तसेच नाशिक विभागाच्या आसपासच्या भागावर हवेची चक्राकार स्थिती होती, ती स्थिती निवळताना बघायला मिळत आहे. तसेच इकडं कोकण किनारपट्टी, दक्षिण कोकणापर्यंत नाशिकपासून एक हवेचे जोड क्षेत्र बनताना बघायला मिळत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रातून येणारे वारे तसेच इकडून पूर्वेकडून येणारे वारे यांचं जोड क्षेत्र या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आजही दुपारनंतर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये कमी होणार आहे. बहुतांश भागामध्ये आज उकाडा तसेच उन्हाचा ताप वाढण्याची शक्यता आहे. तापमानात अजून काही अंशांनी तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये जास्तीचं तापमान किंवा कमाल तापमान 40 अंशाच्या पुढेच बघायला मिळत आहे. पुण्यामध्ये 40 अंशाच्या आसपास तापमान बहुतांश भागामध्ये बघायला मिळत आहे. धुळे 41, जळगाव 40, महाबळेश्वर या भागांमध्ये थंड हवेचे ठिकाण 32.4, मालेगाव 41.8, नाशिक 38.2, निफाड 38.1, सांगली 38.2, सातारा 38.4, सोलापूर 39.8 तसेच बीड 37.9 अशा पद्धतीचं तापमान बघायला मिळत आहे. तापमानात ढगाळ हवामानामुळे काहीशी घट काही भागांमध्ये बघायला मिळाली आहे. आता पुन्हा उन्हाचा चटका आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज राज्यात सकाळपासून बहुतांश भागामध्ये वातावरण फ्रेश, कोरडं आणि उष्ण बघायला मिळेल. परंतु दुपारनंतर आजही काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे, सातारा या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर मुख्यत्वे करून 2-3 नंतर विखुरलेल्या स्वरूपात पूर्व परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात राहील. पावसाची शक्यता तशी कमी आहे. तुरळक भागामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. मालेगाव तसेच आसपासचा परिसर, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आज पावसाचा जोर या परिसरामध्ये देखील कमी जरी होणार असला तरी पण तुरळक ठिकाणी आज शक्यता आहे. वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील एकदम कडेचा जो काही उत्तरी परिसर आहे, उत्तरी परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये कमी जरी असली तरी पण तुरळक भागामध्ये वादळी पावसाचा येलो अलर्ट या परिसरामध्ये आहे. जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. नागपूर विभागामध्ये देखील दुपारी 2-3 नंतर विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील जे काही उत्तरी भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, विखुरलेल्या स्वरूपातच राहण्याची शक्यता आहे. जी काही पावसाची शक्यता आहे ते आपण स्क्रीनवर बघू शकता. विखुरलेल्या स्वरूपात राहील. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये आहे, जळगाव तसेच धुळेमध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर एकदम कमी राहील. अमरावती विभागामध्ये देखील पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळू शकतात. एकंदरीत आज पावसाचा जोर आहे. जी काही चक्राकार स्थिती होती किंवा जे काही कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याचा प्रभाव कमी झाल्यामुळे, चक्राकार स्थिती ओसरल्यामुळे पावसाचा जोर देखील आज बहुतांश भागामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. उन्हाचा ताप आणखी वाढण्याची शक्यता आहे. तापमानात आणखी बदल होण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.